नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याचप्रमाणे आज मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्यासाठी चांगला मोठा असा स्टॉक घेऊन आलेलो आहे. तर स्टॉकमध्ये भरपूर प्रमाणात अशा नवीन नवीन गाड्या आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहे. तर त्यामध्ये तुम्हाला मारुती कंपनीच्या स्विफ्ट डिझायर, मारुती कंपनीच्या Alto, WagonR, petrol plus C N G petrol अशा सर्व गाड्या तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा Kalavati Motors Sangamner YouTube channel subscribe करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबला मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. सर्वात पहिली जी गाडी एम एच चौदा डी टी चौसष्ट त्र्याण्णव नंबरची गाडी आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, I twenty आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे सर्व टायर शंभर टक्के नवीन आहे, स्टेपनीचा पण टायर शंभर टक्के नवीन आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते एकोणनव्वद हजार किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये, शोरूम रेकॉर्ड अवेलेबल आहे पूर्णपणे गाडीचं. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. हे जे मॉडेल आहे तर ते I twenty era model येतं, पाहू शकताय तुम्ही. गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. दोन हजार तेराचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर तीन लाख पंच्याऐंशी हजार आहे. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. तीन लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच चौदा एच डी सत्याऐंशी त्र्याहत्तर नंबरची गाडी, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, आल्टो के टेन के सिरीजमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते त्रेपन्न हजार शोरूम रेकॉर्डला झाले. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीची जे टायर वगैरे ते सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. Company fitted C N G आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तर ते पस्तीस ते अडोतीस पर के जीला मिळणार आहे. दहा किलोचं टँक आहे गाडीला. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती ऑफर तीन लाख पंच्याऐंशी हजार आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये ए सी, पॉवर स्टेअरिंग.
गाडी मॅन्युअलमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शनल मॉडेल असल्यामुळे गाडीला सेफ्टीमध्ये एक एअरबॅग दिलेली आहे. गाडीची जी बॅक साईड कुशन ते पण पाहू शकताय. पूर्ण टोटल नवीन कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. तीन लाख पंच्याऐंशी हजार गाडीची ऑफर, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर तीन ते सव्वा तीन लाखापर्यंत आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा जे सी शेहेचाळीस चव्वेचाळीस नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराच्या बाराव्या महिन्यातली आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीचे सर्व टायर आहे ऐंशी ते नव्वद टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचा जो स्टेपनीचा टायर आहे तो पण बटन टायर आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, डिझेल इंजिनमध्ये. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेला नाही. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते व्ही डी I variant आहे, पाहू शकताय. गाडीची नंबर प्लेट ब्रँडेड अशी नंबर प्लेट आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार बाराचं एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते अठ्याहत्तर हजार शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झाले. ही साईड पण गाडीची पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. दोन हजार बारा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती चार लाख पंच्याऐंशी हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करणार आहे, जास्त निगोशिएबल होणार नाही. साडेतीन लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी आहे आल्टो आठशे, मॉडेल दोन हजार सोळा, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकताय. गाडीचा जो नंबर आहे एम एच बारा एम आर त्रेचाळीस पंचवीस नंबरची गाडी आहे. गाडी ग्रे कलरमध्ये, गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीचे जे टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं इंटर कुशन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर ऑफर लावलेली आहे तर ती दोन लाख नव्वद हजार, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. Company fitted C N G गाडीला. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. एल एक्स I गाडीचं व्हॅरियंट आहे. Company fitted C N G आहे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. दोन ते सव्वा दोन लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे Creta one point four E model आहे. एम एच चौदा सी सी जी सी एकवीस नव्याण्णव नंबरची गाडी आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते एक लाख दोन हजार शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. Creta one point one point four E D diesel model आहे. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जे सर्व टायर आहे साठ ते सत्तर टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन गाडीला खर्च करण्याची गरज नाही आहे. या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती नऊ लाख एकतीस हजार आहे. त्यामध्ये समोर ज्यावेळेस तुम्ही येणार आहे त्यावेळेस आपण निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आठ ते सव्वा आठ लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. जी गाडी एम एच बारा जे एम सत्याऐंशी बावन्न नंबरची गाडी आहे, मारुती स्विफ्ट डिझायर, मॉडेल दोन हजार तेरा एंडिंग, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तो व्हाईट कलर आहे. गाडीचे जे टायर आहे तर ते ऐंशी ते नव्वद टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचं सस्पेन्शन एकदम फुल टाईट असं सस्पेन्शन आहे. गाडीचं जे मॉडेल आहे, व्हॅरियंट आहे, ते व्ही डिझेल इंजिनमध्ये. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये ब्रँड न्यू नंबर प्लेट आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये नंबर प्लेट आहे. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकता. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठे डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडी मॅन्युअलमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे बॅक साईड कुशन आहे ते पण नवीन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर ओरिजिनल शोरूम रेकॉर्डला गाडी चाललेली आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. तेराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती पाच लाख पंचवीस हजार आहे. त्यामध्ये समोर समोर निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा एस क्यू अडुसष्ट बावन्न नंबरची गाडी, मॉडेल दोन हजार वीस, petrol plus C N G, गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झाले तर एकाहत्तर हजार किलोमीटर झाले. गाडी पाहू शकताय, व्हाईट कलरमध्ये गाडी. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. फुल इन्शुरन्स फाडलेला आहे गाडीचा. घेऊन गाडीला कुशनला एकही रुपये खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीला डिस्प्ले वगैरे बसवलेला आहे, कॅमेरा सर्व दिलेलं आहे. मॅन्युअलमध्ये गाडी. गाडीला सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग पण दिलेले आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. नंबर प्लेट वगैरे ब्रँडेड नंबर प्लेट गाडीला बसवलेली आहे. घेऊन गाडीला स्पॉयलर वगैरे सर्व फिटिंग केलेलं आहे. पूर्ण ॲक्सेसरीज गाडीला लावलेली आहे. दोन हजार वीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती चार लाख नव्वद हजार आहे. त्यामध्ये समोर समोर निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा पी एन एक एक्केचाळीस तीस नंबरची गाडी आहे. गाडी प्युअर पेट्रोलमध्ये. गाडीत जे किलोमीटर झाले तर ते अठ्ठावन्न हजार शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. गाडीचे सर्व टायर सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. टायरला घेऊन खर्च करण्याची गरज नाही. व्ही एक्स आय व्हॅरियंट आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे. टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीचं कुशन वगैरे एकदम नवीन आहे. चकाचक असं कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे, जे व्हॅरियंट आहे ते पण पाहू शकता. व्ही एक्स आय व्हॅरियंट आहे.
दोन हजार सतराचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली तर ती तीन लाख पंच्याऐंशी हजार लावलेली आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र तीन ते सव्वा तीन लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, अशा भरपूर प्रमाणात मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर मी तुमच्यासाठी गाड्या घेऊन आलेलो आहे. तर एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाड्या आहेत. तर मित्रांनो, काही स्पेसिफिक गाड्यांवर आपण पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्सची पण वॉरंटी ठेवलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात समोरासमोर व्यवहाराला माझ्या संग येणार आहे, तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही आल्यानंतर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे तुम्हाला मिळणार आहे. टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे गाडीची माहिती इथे दिली जाणार आहे. गाडीवर जे लोन होणार आहे त्याची पण तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. जे लोन करून देणार आहे त्याची व्याजदराची ई एम आय पूर्णपणे तुम्हाला अशी माहिती कलावती मोटर्समध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, एक वेळ तुम्ही कलावती मोटर्सला अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या बजेटची बजेटची आणि तुमच्या स्वप्नातील तुम्हाला कार एखादी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही मला संपर्क करा. लवकरात लवकर तुम्ही शोरूमला व्हिजिट करा. दोन दिवसांनी मकर संक्रांत शुभमुहूर्तावर एखादी गाडी तुम्ही बुकिंग करा आणि आपल्या स्वप्नातील गाडी घेऊन जा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर KALAVATI MOTORS SANGAMNER YouTube चॅनलला सर्च करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा मित्रपरिवारामध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.